शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल इथं रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना अल्पोपहाराचं वितरण करण्यात आलं. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर मुख्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी पक्षाचे उपनेते शरद कोळी, उपनेत्या अस्मिता गायकवाड, कोळी समाजाचे नेते अरुणभाऊ लोणारी, रवी यलगुलवार, माजी गटनेते भीमाशंकर मेहत्रे, हनुमंत मोतीबने, राजू बिराजदार, सिद्धार्थ कोळी, रवी कांबळे, खंडू सलगरकर, माजी नगरसेवक सिद्धाराम होनमोरे, शिवा माळी, संतोष घोडके, दक्षिण तालुका प्रमुख रवी घंटे, राजू कोळी, दयानंद कोळी, सखाराम वाघ, सचिन माने, सय्यद सत्तार, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, महिला आघाडी शहर संघटिका मीनल दास, प्रीती नायर, शशिकला चिवडशेट्टी यांच्यासह शिवसेनेचे इतर पदाधिकारी, समाजबांधव, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या प्रसंगी शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी संतोष पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकीमध्ये पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी संतोष पाटील हे विद्यार्थी सेनेपासून शिवसेनेत काम करत असून जिल्हा प्रमुख पदापर्यंत त्यांची कारकीर्द ही कौतुकास्पद आहे असे गौरवोद्गार काढले. त्याचबरोबर पक्षानं आजपर्यंत सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या पाठीमागे मोठी बहीण म्हणून मी खंबीरपणे उभी राहीन अशी ग्वाही त्यांनी दिली.